आचारसंहिता जाहीर झाल्यापासून आमच्याकडे सी व्हिजिल ॲपवर एकूण अठरा तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. सर्व तक्रारीवर आम्ही त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. शाळेच्या बाबतीमध्ये आम्हाला असहकार्य करणाऱ्या शाळेवर सेंट माउंट हायस्कूल जे होतं त्यांच्यावर आम्ही त्यांच्या प्राचार्यावर आम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच काही उमेदवारांकडून अन अनधिकृतरित्या जे विनापरवानगी बॅनर लावले जातात किंवा दिलेल्या परवानगी व्यतिरिक्त अतिरिक्त टाईममध्ये ज्यांनी प्रचार केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई आमच्याकडून केलेली आहे. तसेच आमच्या एस एस टीच्या माध्यमातून सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये जी रक्कम आहे आम्ही हायवेला उर्से टोल नाक्याच्या त्या ठिकाणी आम्ही जप्त केलेली आहे. त्यानंतर पोलिसांकडून काही ठिकाणी दोन उमेदवार समोर आल्यामुळे एका प्रकरणामध्ये गुन्हा दाखल लोणावळा पोलीस स्टेशन या ठिकाणी झालेला आहे. तसेच ज्या ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीच्या अनुषंगाने आमच्यामार्फत असेल, म्हणजे आमची जी एस एस टीच्या टीम आहेत, फ्लाईंग स्क्वॉड असेल किंवा पोलीस संबंधित पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असतील, यांच्या माध्यमातून कारवाई करण्यात येत आहे.
सदर कारवाईमध्ये ज्या रकमा पकडल्या गेलेल्या आहेत, उर्से टोल नाक्यावर असतील किंवा आता देहूमध्ये असतील, देहूमध्ये पण रक्कम पकडली गेली आणि सोमाटण्यामध्ये छत्तीस लाखाची काहीतरी रक्कम पकडली गेलेली आहे.
देहूमधले सोमाटणे,
याच्या ही नेमकी कारवाई हां.
याच्यावर नेमकी काय कार्यवाही झाली पुढे किंवा कोणकोणत्या खात्याकडे ते वर्ग करण्यात आले?
जी उर्से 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 टोल नाका येथे जे सतरा लाख पंच्याऐंशी हजार रुपये जमा करण्यात आलेले होते, सदरची रक्कम ही दहा लाखापेक्षा जास्त असल्यामुळे आपण इन्कम टॅक्सच्या ताब्यामध्ये दिलेली आहे. तसंच परवा दिवशी सोमाटणे येथे जी कारवाई झालेली होती त्याच्यामध्ये छत्तीस लाख नव्वद हजार रुपयाची जी अमाऊंट होती त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स विभागाकडून सविस्तर सर्च करण्यात आला आणि ती रक्कमसुद्धा इन्कम टॅक्स विभागाकडून ताब्यात घेण्यात आलेली आहे. तसेच जी रक्कम इलेक्शन रिलेटेड नाही असं ज्यांचे रक्कम आपण पकडतो, ज्यांचं म्हणणं असतं त्याच्या बाबतीमध्ये सदरची रक्कम जप्त करून आम्ही ट्रेझरीमध्ये ठेवतो. नंतर सदरची रक्कम दहा लाखापेक्षा कमी असेल तर मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक त्याच्यामध्ये समिती आहे, त्या समितीसमोर त्यांना अपील करण्यासाठी आम्ही सांगतो. ते त्याच्यामध्ये त्या समितीसमोर अपील करतील. त्यांनी जर योग्य पुरावे दिले दिले तर समिती त्याच्यावर सदरची अमाऊंट जी आहे ती सोडण्याबाबत निर्णय घेऊ शकेल आणि योग्य जर त्याच्यावर उत्तर देता नाही आलं तर समिती पुढील योग्य ती कारवाई त्याच्यावर करेल.
आपण उमेदवारांकडून अनेक मतदारांना किंवा इतर मंडळींना काही ऑडिओ कॉ कॉलवर वगैरे धमकावण्यात येतं अशा प्रकारे पत्रकार परिषद घेऊन काही मंडळींनी सांगितलं होतं, तर त्याच्यावरती आपण काय कार्यवाही केलीत?
एकंदरीत.
कारण निवडणूक आयोगाने कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे, त्या अनुषंगाने आपल्याकडे काय माहिती आहे?
कोणत्याही उमेदवारांनी कोणत्याही मतदाराला धमकवल्याबाबत आमच्याकडे कोणत्याही प्रकारची तक्रार तोंडी किंवा लेखी प्राप्त नाही. सदरची तक्रार जर प्राप्त झाली तर संबंधित पोलीस स्टेशनला त्याच्या बाबतीमध्ये कळवून संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
निवडणूक कार्यकाळामध्ये भाषणांचे काय इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत किंवा भाषणं कशा प्रकारे करावीत अशा काही सूचना आपण केल्यात का? कारण अनेक ठिकाणी जातीवाचक वगैरे भाषणं होत आहेत, अशा प्रकारे पण उमेदवारांकडून किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून परस्परांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत. तर भाषणांबाबत आपल्या काय या आहेत आचारसंहितेचे नियम?
मा माननीय भारत निवडणूक आयोगाकडून आचारसंहितेचं पालन करण्यासंदर्भामध्ये ज्या दिवशी आचारसंहिता जाहीर झाली त्या दिवशी सर्व राजकीय पुढारी तसंच जे प्रस्तावित उमेदवार होते त्यावेळेस त्यांची सभा घेऊन त्यांना आचारसंहितेचं पालन करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. याच्या बाबतीमध्ये कोणी भाषण काय केलं याच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारची तक्रार आमच्याकडे अद्यापर्यंत प्राप्त नाही.
उमेदवाराकडून असं सांगण्यात येत आहे की आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार केली असता निव निवडणूक आयोगाने अद्याप त्याच्यावरती कारवाई सुरू केलेली आहे, पण पाहिजे तसा कारवाई त्यांनी केलेली नाही, असं निव उमेदवारांकडून पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं जात आहे, बाहेर सांगतात.
असं ही सर्व मंडळी बाहेर सांगतात माध्यमांना. त्याच्यामुळं आपल्याला असं वाटत नाही की कुठेतरी विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न उमेदवारांवर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होतोय.
अशा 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 अशी कोणत्याही प्रकारची तक्रार आमच्याकडे आलेली नाही. जी तक्रार आमच्याकडे सी व्हिज्युअल येते किंवा आमच्याकडे टेलिफोनिक काही प्राप्त झाल्यात त्याच्यावर इमिजिएटली ॲक्शन त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे कोणतीही तक्रार आमच्याकडे आज रोजीपर्यंत प्रलंबित नाही, त्याच्यावर इमिजिएटली कारवाई केली जाते.
सोमाटणे फाट्यावरील छत्तीस लाखाची जी अमाऊंट मिळाली होती याच्यामध्ये निवडणुकीसाठी वापरली गेलेली नाही आहे, याची शहानिशा आपण केलीत का?
याच्या बाबतीमध्ये मी परत रिपीट करतो, सदरची रक्कम जी होती ती संबंधित पोलीस स्टेशनकडून जप्त करण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स विभागाने जप्त करण्याची कारवाई केलेली आहे.
निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये आंदर मावळमध्ये सायकली पकडण्यात आल्या होत्या भरारी पथकाकडून किंवा काय, तर अशा प्रकारे प्रलोभनं दाखवणं उमेदवारांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी, तर याच्यावर आपण काय करू शकता किंवा ते योग्य आहे का?
सदर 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 त्याच्या बाबतीमध्ये तक्रार तक्रार प्राप्त होताच इमिजिएटली आमचा फ्लाईंग स्क्वॉड त्या ठिकाणी पोहोचला. त्याच्या सायकल ज्या होत्या त्या जप्त केलेल्या होत्या. त्याच्या त्या गाडीचा ड्रायव्हर आणि त्या ज्यांनी त्या सायकल पाठवण्याला सांगितलेल्या होत्या त्या दोघांवर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. तपासाअंती त्याच्या कोणाच्या त्याच्या बाबतीमध्ये शहानिशा होईल.
सोमाटण्याची जी कार्यवाही चालली होती ती कार्यवाही किती तास चालली होती आणि इन्कम टॅक्स विभागाकडे आपणाकडून काय काय माहिती देण्यात आलेली आहे?
इन्कम टॅक्स हे स्वतंत्र विभाग आहे, ते स्वतंत्र कारवाई त्या ठिकाणी करतं. त्याच्यामुळे त्यांनी काय कारवाई केली याच्या बाबतीमध्ये आव्हान माझ्याकडे प्राप्त नाही. परंतु प्राथमिकरित्या जी रक्कम पकडली होती त्याच्यामध्ये आमचे पोलीस विभाग असेल किंवा आमचे एफ एस टी असतील त्या ठिकाणी पोहोचल्या होत्या. छत्तीस लाख नव्वद हजार रुपये आम्ही जप्त केलेले होते, ते सुद्धा आम्ही इन्कम टॅक्सच्या ताब्यात दिलेले होते. त्याच्यानंतर त्यांचा सविस्तर सर्च त्या ठिकाणी झाला आणि त्याचा रिपोर्ट आम्हाला देणं त्यांना बंधनकारक नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये आदेश भाष्य मला करता येत नाही.
निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये मतदारांना प्रलोभनं देण्यासाठी अनेक कृत्या दोन्ही उमेदवारांकडनं किंवा संबंधित उमेदवारांकडनं केल्या जात आहेत. या सर्वांना पायबंद घालण्यासाठी आपणाकडे काय उपाययोजना आहे किंवा मतदारांनी काय केलं पाहिजे?
आम्ही बारा आम्ही बारा एफ एस टी त्या ठिकाणी नियुक्त केलेल्या आहेत, ज्या तीन शिफ्टमध्ये आमच्या चालू आहेत. आमच्या बारा एस एस टी आहेत आमच्या, त्या तीन शिफ्टमध्ये त्या ठिकाणी चालू आहेत. प्लस आमचे आठ पोलीस स्टेशन आहेत. अशा कोणत्याही ठिकाणी तक्रार प्राप्त झाल्यानंतर संबंधित एफ एस टी असेल, एस एस टी असेल किंवा पोलीस विभाग असेल यांच्याकडून तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्यात येते.
तर निवडणूक आयोगाकडून आचारसंहिता भंगाचे जे काही गुन्हे वगैरे दाखल होतील किंवा त्याच्यावर ज्या कार्यवाही होतील त्या सार्वजनिक झाल्या पाहिजेत किंवा सामान्य मतदारापर्यंत त्या पोहोचल्या पाहिजेत, अशा प्रकारची मागणी काही राजकीय पक्ष किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. याबाबत काय सांगाल?
आत्तापर्यंत जे जे आपण गुन्हे दाखल केलेले आहेत ते पब्लिकली आहेत. प्रत्येक गुन्ह्याच्या बाबतीमध्ये पेपरला बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. आम्ही केलेल्या कारवाईमध्ये कोणत्याही प्रकारची गोपनीयता आम्ही ठेवलेली नाही.
लोणावळ्यामध्ये आचारसंहितेचा भंग झालेला आहे असं काही अपक्ष उमेदवार असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, पक्ष असतील, यांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला होता, त्याच्यावरती आपण काय कारवाई केली?
लोणावळ्यामध्ये आचारसंहिता भंगाबाबत माझ्याकडे तक्रार प्राप्त नाही, परंतु दोन उमेदवार समोरासमोर मंदिरामध्ये आल्यामुळं संबंधित पोलीस स्टेशनचे इन्चार्ज जे आहेत पी आय, त्यांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
आपल्या याच्यामध्ये आचारसंहिता भंगाच्या विधानसभा कार्यक्षेत्रात संपूर्ण किती आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल झाले आहेत किंवा कशा प्रकारे कार्यवाही झाली आहे?
याच्यामध्ये आचारसंहिते भंगाच्या बाबतीमध्ये जो लेट आवर जे केलेलं होतं चांदखेड या ठिकाणचा तो गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच सायकलच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचा तपास जो आहे तो प्रगतीपथावर आहे. बाकी ज्या गोष्टी आहेत शाळेच्या बाबतीमध्ये आम्ही स्वतःहून केलेला गुन्हा दाखल केलेला होता, त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई चालू आहे आणि बाकीच्या रकमा ज्या आहेत त्या जप्त करून इन्कम टॅक्स किंवा आमची जिल्हा समिती आहे त्यांच्याकडे सादर केलेल्या आहेत.
मग सगळ्या प्रकरणांचा तपास निवडणूक आयोग स्वतः लक्ष घालून करते की निवडणूक आयोग आणि पोलीस असे मिळून करत आहेत किंवा पोलीसच करत आहेत संपूर्ण तपास?
याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची कारवाई जी आहे आमचे फ्लाईंग स्क्वॉडच्या अखत्यारीत असेल तर फ्लाईंग स्क्वॉड त्या ठिकाणी करतं, पोलीस डिपार्टमेंटच्या अखत्यारीत असेल तर पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी करतं. त्याचा तपास जो आहे तपास हा पोलिसांकडून स्वतंत्ररित्या होतो किंवा जी रकमा आम्ही जप्त केलेल्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये इन्कम टॅक्स त्याच्यावर सविस्तर त्या ठिकाणी तपास करत असतं.
ठीक आहे सर.
Thank you.
Thank you.